गजरे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे सगळे गजरे आहेत देवीसाठी. का का काय झाली बाबा, काय झालं? मालवणात पण एका आजीने पाळलाय ना मोर, माहितीये ना? रॉक गार्डन, हे रॉक गार्डन आहे. पिकॉक आहे तिथे.
ಹಾ, ಮುಂದೆ ಹೋಗ್ತೀವಿ.
कसा बसलाय व,
बघ असा बसलाय बघ.
भारी वाटत ना?
ಹಾ, ಮತ್ತೆ ಅದನ್ನ ನೋಡುವ. ಈ ಕಡೆ ಬಾ, ಈ ಕಡೆ ನೋಡ್ಬೇಕು. बघ, स्पेलिंग सेन्स चालू झालं की मी.
पिकॉक.
हा. हम्म. त्याला काय बोलतात सोनू?
म्याव. बाबा काय भारी हा.
चालू नाही यार.
मस्त, thank you, bye bye.
मस्त हा. छान वाटलं.
शेवटी भेटलाच मला थोडं तरी कॅप्चर करायला, एक आठवण म्हणून. मालवणात पण एका आजीने पाळलाय ना मोर, माहितीये ना? चला,
ಅದೇ ಲಿಂಗನೇ ಬಿಳೆ ಲಿಂಗ.
पुरुषा ह्या दगडावर आहे ना, हे किती मोठा दगड आहे बघा, किती मोठा दगड आहे त्या छोट्या एवढ्या दगडावर.
म्हणून ಐದು.
चला गोविंदा गोविंदा.
गोविंदा. चला, झालं आता तिरुपतीचं. इथून आम्ही आता बाहेर आलोय.
तिरुमला ग, तिरुमला.
तिरुमलाच्या इथून आम्ही आता बाहेर आलोय आणि झालं छान दर्शन वगैरे. हे जंगल आहे, जंगलात प्राणी आहेत म्हणून इथे स्पीड लिमिट पण दिली आहे. एकदम स्लो गाडी चालवायची, कारण का प्राणी मध्येच येतात ना.
पहले रास्ता एक ही था ना जाने आने का?
वो पचास साल का पहला, फिफ्टी साल का पहला.
ओके.
ये रास्ता नाइनटीन फोर्टी टू में फोर्टी बना के पचास साल हो गए.
आने का अलग, जाने का अलग, वो अच्छा है.
वारशिंग
बघितलं का सोनू?
वारशिंग होता केवढा भारी ना.
एवढा मोठा क्रॉस करतो बघितलं का?
क्रॉस करायला होतं ते इथे.
कुछ भी
त्याने ना असं पोटभर काहीतरी खाल्लेलं त्याचं खाणं, ते त्याला ते ओव्हर डोस झाला त्याला ते खाण्याचा, त्याच्यामुळे ना तो असा हापके घेत तिथे उभा होता. त्याला चालायला पण धड येत नव्हतं.
सर्व प्राणी प्राणी
अ, असे प्राणी मध्ये मध्ये येतात ना, त्याच्यामुळे इथे ना त्या स- म्हणजे त्या तिकडच्या अ, रहिवाशांनी ना म्हणजे
भारी हा.
रोड क्रॉस करत होता.
स्पीडची लिमिट ठेवली आहे. या जंगलात ना जाताना एवढ्या कमी स्पीडमध्येच गाडी चालवायची.
चल.
गोरे लोक बी आले
हा, उपयोग नाही सोनू.
आपल्याकडे इस्कॉनला कधी गेली नाही तू?
हम्म?
आपल्या इकडच्या इस्कॉनला कधी गेली ना?
नाही.
किती जागे आपल्या इकडे इस्कॉन? आतमध्ये तर बघ कसलं आहे.
जीन्स काढायला पाहिजे रे, टायर टायर लावतो.
काय?
बालाजी सेम मूर्ती आहे बालाजीची.
हा, हे आपली महालक्ष्मी देवी आणि हे पद्मावती देवी. मस्त छान वाटतं. आता कुठे बाप्पाच्या पाया पडायला आलाय तू? हा काय पडला काय बाप्पाच्या पाया? तू रात्री कसा ओरडला गोविंदा गोविंदा? हात हात जोडून दाखव, इकडे बघ. वा वा वा.
राधाकृष्णाचं आहे सर्व इकडे. अं, ते पण दर्शन वगैरे घेऊन झालं, पण आतमध्ये तिथे पण व्हिडिओ नाही काढायला देतात. तरी पण मी थोडासा ते शूट केलं, आ, ते दाखवलंय तुम्हाला थोडासाच. मला ओरडले आतमध्ये पण, मला असं भरपूर ठिकाणी ते लोक ओरडले, तरी पण मी शूट केलं थोडं थोडं. आता चाललो आता अं, स्टेशनला जातो, रेणिगुंटा स्टेशनला. त्याची नावं पण धड बोलायला येत नाही, अशी नावं आहेत वेगवेगळी.
साईड लोअर
का का काय झाली बाबा?
झाली.
काय झालं?
आर एसी झाली, दोघांमध्ये एक एक सीट आली, म्हणजे
ठीक आहे, चालतंय.
ठीक आहे ना, चालेल.
fifty by fifty five, sixty three sixty three, seventy
चल बाबा,
आम्ही तर येत जात होतो.
one seven.
दोघांमध्ये तर दोघांमध्ये आली तरी.
आपण काय तीन सीटवर आपण जाणार होतो, सहा पाच जण.
हा, किती किती झाले?
हा, सहा आहेत, सहा.
किती सीट बुकिंग झाल्या? सहाच्या सहा झाल्या, सगळ्या झाल्या. वा रे वा, देव पावला रे बाबा.
हे बघ ना, हे बघ,
आपल्या इथे
नाही तर हा
एस वन मध्ये fifty five fifty five ल साईड आणि ल साईडच दोन्ही पण खालचं, नंतर सिक्स्टी थ्री सिक्स्टी थ्री असे खालचे आणि सेव्हन्टी वन सेव्हन्टी सगळ्या खालच्याच आहेत तिन्ही पण.
हा हा वा रे वा, बरं झालं बाबा. टेन्शन आलेलं आम्हाला, वाटलेलं आर एसी मध्ये खाली बसून जायला लागतंय की काय, पेपर विपर टाकून.
साईड लोअर बर्थ.
म्हणजे एका सीटवर दोघं जण असणार माहिती.
लय बाबा हालत होते खाली बसून, आणि त्यात एकोणीस तासाचा प्रवास खूप बेकार.
आता आसूचा काय करायचं माहिती का, सांगायचं बाथरूमला गेले म्हणून.
हाच आर एस सीट असून पण आम्हाला तोच पॉसिबल होत नव्हता, एवढा त्रास झाला. तर तो काय अं, खाली बसून काय झाला असतं. नशीब बाबा देव पावला. खरंच या देवाचा साक्षात्कार आहे हा. आणि माझे मला पण एक छोटा एक माझ्यासोबत चमत्कार झाला, पण मी नाही सांगू शकत तुमच्यासोबत, तो पर्सनल आहे माझा. म्हणजे काय वेगळंच आहे माझ्यासोबत जे घडलेलं आहे ते. ते मी फक्त मी सांगितलं ह्या लोकांना करत आहे हा त्या देवाचं अं, खरं. इकडे काही जण मा काही जण अंधश्रद्धा बोलत असतील, पण जे बोलतात त्यांना बोलून दे, पण आम्हाला अनुभव आलाय तर आलाय बाबा. कर्म आमची चांगली आहेत म्हणून आम्ही देवदर्शन करतो. वाईट असती तर अं, काही जण बोलतात ना कर्म वाईट, अं, किती तुम्ही देवदर्शन करा कर्म वाईट आहे. कर्म चांगली आहेत म्हणून देवदर्शन होतात. वाईट खूप झालं आमच्या आयुष्यात आणि लोकांनी मजा पण घेतली.
नशीब आपण आपल्यामध्ये
जाऊन दे, देव आहे सोबत, देवाला माहिती आमचं आणि त्याला सांगणं आम्हाला जास्त आवडतं. हम्मा आहे ना तिकडे, हम्मा आहे. आता हे बाप्पा आहे, बाप्पाच्या इथे दर्शन करा. हा, इकडे दर्शन करूया बाप्पाच्या इथे.
एक आहे ना,
आता त्या देवांच्या पाया पडून येऊया, दर्शन घेऊन येऊया आणि मग इथे जाऊया. इकडे तर आम्हाला जायला नाही हनुमानच्या इथे.
हे बघ, ओम नमः शिवाय वरती
तुम्ही दोघंच जावा, आतांगला घेऊन जावा.
दिसलं. ओम नमः शिवाय काय मंकी तिकडे मागे मंकी.
डचक्यावर पडलायस काय? <laughs> लांब व्हा सगळ्यांनी, लांब व्हा सगळ्यांनी, लांब व्हा. मीच आहे ना ती त्याची बायको, त्याला सगळं शिकवणारी. काय हो, मीच आहे ना ती. <laughs>
गोविंदा गोविंदा. अरे कुठे जायचं काय समजत नाही, कुठलं मंदिर आहे.
या देवाच्या मंदिरात आहे ना सिलेक्टेड लोकांनाच हे देतात, आम्हाला दिलं आणि खरंच ब्लेसिंग देवाची लय भारी आहे. मनापासून यायचं इथे शुद्ध आचरण घेऊन तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. जर असंच यायचं म्हणून यायचं किंवा चल जाऊया असं करून होतच नाही.
ये घे.
ते भारी वाटलं, ते कुंकू दिलं, भारी आहे, कलर बिलर एकदम मस्त आहे त्या कुंकूचा.
सेम.
वरती काय लिहिलं वाचलंस का?
तर आता आम्ही आलो इथे पद्मावती देवीच्या म्हणजे मंदिराजवळ आलोय. तर आता सर्व देव फिरलो आणि आता पद्मावती देवीच्या मंदिरात आलोय पाय पडायला. आणि खरं तर शेवटला का आलो, कारण का ही स्टेशनच्या जवळच आहे. तर तेच गाडीवाले दादा बोलले की मी तुम्हाला नेतो बरोबर स्टेप बाय स्टेप, तसं मग ते घेऊन आले स्टेप बाय स्टेप. आणि आता मंदिरात जातोय आम्ही. सगळे स्टॉल आहे तिथे, गजरे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे सगळे गजरे आहेत देवीसाठी तयार केलेले त्या मावशांनी.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, इथे लॉकरमध्ये मोबाईल ठेवायला लागतात. तर असं पद्मावती देवीचं रूप आहे, हे असं रूप आहे पद्मावती देवीचं. आतमध्ये ना मोबाईल अलाउड नाही आहे, तर त्या मोबाईल लॉकरमध्ये ठेवायला लागणार आहे. आणि ज्यांना असं म्हणजे जास्त घाई गडबड असते ना आणि आतमध्ये नाही भेटत त्या दर्शनासाठी एंट्री ना, तेव्हा
ते खोलतात वाटतं, खोलताय ते खोलतात.
इथून दर्शन घेतात काही जण समोरूनच. ते हे पद्मावती देवीचं मंदिर, हे रूप आहे पद्मावती देवीचं. तर आता आम्ही निघतो महालक्ष्मी देवीचे ते हे बघा ते असे म्हणजे बहुतेक ह्या मंदिरांच्या बाहेर आम्हाला तसं दिसले ते स्टॅच्यू, माणूस स्टॅच्यू सारखं असं पूर्ण तयार होऊन उभा आहे एकदम स्टॉप. आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या पुढच्या प्रवासाला. तर आता ह्या सर्व देवांचं इकडचं दर्शन झालं आणि पद्मावती देवीचं दर्शन पण घेतलं. काही जण काय करतात की आपल्या तिरुपती बालाजींचं दर्शन घेतात आणि ना तिरुपती बालाजींचं दर्शन घेतात आणि इथे पद्मावती देवीचं दर्शन घेऊन मग आपल्या प्रवासाला निघतात. पण खरं असंच आहे ना की तिरुपती बालाजींचं दर्शन घ्यायचं, पद्मावतीचं दर्शन घ्यायचं आणि मग महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला जायचं. ॲक्च्युली असंच आहे. आता बघू, पहिल्यांदा आम्हाला हा प्रवास करायला लागतोय आणि आता आम्ही निघतो आमच्या पुढच्या प्रवासाला.
पद्मावती देवीचं दर्शन पण करून झालेलं आहे आणि तिरुपती बालाजींचं दर्श दर्शन केल्याच्या नंतर आम्ही बाकी सर्व देवांचं अ, दर्शन केलं. अ, इकडचे जेवढे देव होते तेवढे ते दादांनी, गाडीवाल्या दादांनी आम्हाला सर्व देवांच्या इथे दर्शनाला नेलं आणि त्याच्यानंतर मग पद्मावती देवीच्या दर्शनाला आणलं. आणि आता इकडचे सर्व दर्शन करून झालेले आहेत अ, तिरुपतीचे. तर आता आम्ही निघतो कोल्हापूरला जायला, माझ्या सासरवाडी <laughs> कोल्हापूरला आई अंबाबाईच्या दर्शनाला, महालक्ष्मीला. तर अ, तो आता प्रवास आमचा इथून पुढे चालू होणार आहे. आता आम्ही जेवून घेतो, एका बघतो एका कुठच्या तरी अ, ठिकाणी जाताना जेवून घेतो आणि त्याच्यानंतर मग आमची पुढची अ, पुढच्या प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला अ, दुसऱ्या पार्टमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. तर thank you, तुम्ही एवढे माझे व्हिडिओ बघितले त्याच्याबद्दल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. Bye bye.